जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
बेल फूल तोडिले भरमसाठ, बेल फूल तोडिले भरमसाठ, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. बेल फूल तोडिले भरमसाठ, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. काशीचा सोनार बोलवा ग, काशीचा सोनार बोलवा ग, महादेवाला पायाला तोड बनवा ग, महादेवाच्या पायाला तोड बनवा ग. गंध ग विभूतीच घेऊन ताट, गंध ग विभूतीच घेऊन ताट, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. बेल फूल तोडिले भरमसाठ, बेल फूल तोडिले भरमसाठ, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. आला आला ग पुजारी आला, शिवलिंगाला सजवा. आला आला ग पुजारी आला, शिवलिंगाला सजवा. बेलान फुलान सजवा छान, बेलान फुलान सजवा छान, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. बेल फूल तोडिले भरमसाठ, बेल फूल तोडिले भरमसाठ, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. उज्जैनचा लोहार बोलवा ग, उज्जैनचा लोहार बोलवा ग, महादेवाला त्रिशूल घडवा ग, महादेवाला त्रिशूल घडवा ग. उद कापूर लाविला भरमसाठ, उद कापूर लाविला भरमसाठ, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. बेल फूल तोडिले भरमसाठ, बेल फूल तोडिले भरमसाठ, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट.